पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
यापूर्वीच मी अप्पर तहसीलबाबत माझी भूमिका सांगितलेली आहे. महसूल मंडळाची पुनर्रचना झाल्याशिवाय आणि त्या त्या गावातील जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय अप्पर तहसील प्रस्ताव मार्गी पुढे कुठलाच होणार नाही. या संदर्भात मी मुंबईला सुद्धा वरिष्ठांशी बोललेलो आहे, महसूल मंत्र्यांशी बोललोय, एकनाथ शिंदे साहेबांशी बोललोय, पालकमंत्री विखे पाटलांशी बोललोय, जे महसूलचे अवर सचिव आहेत त्यांच्याशी सुद्धा बोललेलो आहे आणि त्याचं पत्र सुद्धा स्थगिती दिल्याचं पत्र सुद्धा त्यांनी काढलेलं आहे. परंतु माझी तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे 3 दिवस आराम करत होतो. मी आता उद्या मुंबईला गेल्यानंतर ते पत्र सुद्धा आपल्या माहितीसाठी पाठवील आणि जनतेची जी मागणी असेल त्यानुसारच या अप्परचं विभाजनाचा विषय पुढे होईल.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.